एका गावात एक आजी राहायच्या. त्यांचं नाव होतं सुनंदा आजी. त्या खूप हुशार आणि औषधी वनस्पतींचं ज्ञान असलेल्या होत्या. गावात कोणी आजारी पडलं की सगळे त्यांच्याकडेच यायचे. एके दिवशी एका छोट्याशा झुडपातून एक जखमी ससा आजीच्या अंगणात आला. त्याच्या पायाला मोठी जखम झाली होती. तो खूप घाबरलेला होता. आजीने त्याला हळूच उचललं, मायेने पाहिलं आणि म्हणाल्या, "बाळ, घाबरू नकोस, मी तुझी मदत करते." आजी आपल्या लाकडी कपाटातून एक बाटली काढतात. ती बाटली होती औषधांची. ते साधेसुधे औषध नव्हते, ते होते जादुई औषध. वनस्पती, मध, हळद आणि काही जडीबुटींपासून बनवलेलं औषध. हे औषध आजीला त्यांच्या आजोबांकडून मिळालेले होते आणि ती माया आणि करुणेनं कार्य करत होतं. आजीनं सशाच्या जखमेवर औषध लावलं आणि आश्चर्य म्हणजे काय, ससा उड्या मारत उभा राहिला. तो आजीच्या जवळ येऊन बसला, एकदम चमकू लागला. त्या क्षणी ससा माणसाच्या आवाजात बोलू लागला, "माझं खरं रूप एका राजकुमाराचं आहे, पण मला एका राक्षसाने शाप दिला होता आणि मी ससा झालो होतो. पण आजी, तुझ्या या मायाळू औषधामुळं आणि तुझ्या प्रेमामुळं हा शाप मोडला." आजी हसल्या, डोळ्यातून आनंदाश्रू आले. त्या म्हणाल्या, "माझ्या औषधामध्ये औषधी घटकांपेक्षा जास्त माया आणि विश्वास असतो." त्या दिवसापासून राजकुमारानं त्या गावात एक औषधी बाग उघडली. आजीच्या मदतीने अनेक लोकांना बरं केलं. आणि या गोष्टीतून आपण शिकायचं आहे की प्रेम, निसर्ग आणि जादू यांचं सुंदर मिश्रण कोणताही चमत्कार करू शकतं.